शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण देवरगाव तालुका चांदवड या ठिकाणी टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहे. अं, या शेतकरी बांधवांचे आपल्याकडे सलग तिसरं वर्ष आपल्याकडे प्लॉट बुकिंग असतात. तिसरं का चौथं वर्ष?
तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष आहे. अं, काकडी असेल, टोमॅटो असेल, झेंडू असेल, अं, कारले पण बुकिंग आहे आपली.
हो, कारले पण बुकिंग.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिंदे ऋतुराज संपतराव शिंदे, अठ्ठ्याण्णव बावीस शहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याण्णव.
तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देण्याचा उद्देश फार महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आता सध्याच्या वातावरणामध्ये जे क्लायमेटमध्ये व्हेरिएशन तयार होते, म्हणजे थोडक्यात कुठेतरी पावसाचं प्रमाणमध्ये तीन चार दिवस चाललं, त्याच्यानंतर पाऊस कमी झाला, आता दव धुकं पडण्याचं प्रमाण वाढतंय, कुठेतरी अवकाळी पावसाला आता सुरुवात होईल. आता लक्षात घ्या, हा पाऊस पडणं म्हणजे काय की तुमचा परतीचा पाऊस, आणि परतीचा पाऊस साधारणतः सतरा तारखेपासून ते चोवीस तारखेच्या दरम्यान जो आपल्याकडे बऱ्याच विभागामध्ये भाग बदलत त्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. अशा वातावरणामध्ये नक्कीच सकाळच्या वेळेला दव धुक्याचं प्रमाण वाढतं. लक्षात घ्या, पाऊस सायंकाळच्या वेळेला जरी झाला तरीही सकाळच्या वेळेला तुमच्याकडे दव धुक्याचं प्रमाण प्रत्येक ठिकाणी आजही तुम्हाला वाढलेलं दिसत असेल. मागच्या दोन दिवसापासून ते आता इथून पुढे कमीत कमी आठ ते दहा दिवस हे वातावरण आपल्याकडे नक्की असेल आणि ह्या दवधुक्यामध्ये आपल्याकडे करप्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुमचे प्लॉट चालू झाले असतील अशा ठिकाणी पाल्यावरती तुमचे पिवळे डाग पडणं, पिवळे डाग पडून त्याच्यावरती काळी काळे परत डाग तयार होणं, म्हणजे तुमचे थोडक्यात फायटोप्थोरा बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. मग अशा वेळेस आपल्याला फवारणी नियोजन करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता आजचा महत्त्वाचा मुद्दा तोच आहे, कारण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ज्या महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी चार ते पाच फवारण्या या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्या त्या फवारण्या आपल्यासाठी घेणं नक्कीच गरजेचे आहे. जरी आपल्याकडे प्लॉट बुकिंग केलेले असतील तरीही आपण व्हिडिओ बघून आपण त्याची काळजी घेणं सुद्धा तितकीच गरजेची आहे. आता दादांनी सांगितलं त्यांच्याकडे काकडीचा प्लॉट आपल्याकडे बुकिंग होता, याच्यापूर्वी त्यांनी टोमॅटोचे प्लॉट बुकिंग केले असतील, काही फोनवरती मार्गदर्शन घेऊन त्यांनी प्लॉटांचं नियोजन केलं असेल. आता हे सर्व केल्यानंतर त्यांना नक्कीच काय अनुभव आला, आपण हे त्यांच्याकडून ऐकणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. काय वाटलं तुम्हाला?
नाही, आम्हाला इथून मागं जो सेटिंगचा यायचा त्याचा प्रॉब्लेम यायचा ना, तर ह्या वर्षी तो जाणवला नाही.
हम्म. बर,
अति पाऊस असल्याने पण सेटिंग खूप चांगली झाली आणि गर्भधारणा पण चांगली आहे, प्लॉट पण चांगले आहे, पाले पण चांगले आहे.
बरोबर आहे. आता बरं आता बरेच लोक म्हणतात यावर्षी नॅचरली चांगली झाली, सेटिंग चांगली झाली,
नाही, ज्या मधल्या काळात पाऊस नव्हता त्यावेळेस प्रॉब्लेम होता. ज्यानंतर पाऊस जो चालू झाला त्या काळात सेटिंगला खूप प्रॉब्लेम आले, गळकुजीचं प्रमाण वाढलं.
बरोबर आहे. त्या त्या तुलनेत आपल्याकडे कुठे अडचण नाही,
नाही, त्या तुलनेत अडचण नाही आली आपल्याला.
बरोबर आहे. काकडीचं किती ॲव्हरेज निघत होतं
काकडी आपल्याकडे पंधरा पांड काकडी होती. पंधरा पांडामध्ये तीस पस्तीस चाळीस कॅरेट निघत होती दिवसाआड.
दिवसात? डेली चालू होती, किती दिवस चालले?
हो, डेली चालू होती ती काकडी. जवळजवळ आपले सव्वा ते दीड महिना चालली.
आजही त्याच्यावरती शंभर दीडशे कॅरेटचा माल दिसू राहिला, काढून टाकली.
हो, पण मग आता ती काढून टाकली आता.
आता आपला एक प्लॉट चालू होतोय टोमॅटोचा, अतिशय सुंदर प्लॉट आहे, मालाला चकाकी चांगली आहे, बरोबर.
हो हो.
आता लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आलेल्या फवारण्या वेळेवर घेणं, शेड्यूलचा फॉलोअप घेणं, त्यानंतर काय अडचणी असतील तर कॉल करून विचारून घेणं. आपल्याकडे सात ते आठ लोक काम करतात, त्या लोकांचे फोन कंटिन्यू चालू असतात. तर आपण प्रत्येकी माझ्याकडून कदाचित कॉल उचलला गेला नाही, तुम्ही बाकी इतरत्र कॉल करून नक्की विचारून घेत चला. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊ, जेणेकरून आपल्याला फवारण्याचं नियोजनसुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दवधुक्यामधील फवारणी, आता लक्षात घ्या, बऱ्याच वेळेस दवधुकं सकाळी तुम्हाला साधारणतः सूर्यप्रकाश होईपर्यंत तुमच्याकडे साधारण तीन ते चार तास चांगल्या प्रकारे दव पडतं. आता हे दव पडल्यानंतर आपल्याकडे कळी सेटिंगला प्रॉब्लेम येतो. कळी पिवळी पडणं असेल, त्याच्यानंतर कोवळ्या पानांवरती जो आपला कर टिपक्याचा करपा येतो तो करप्याचा प्रादुर्भाव असेल, त्यानंतर पाऊस तुमच्याकडे दव धुकं गेलं किंवा परत पाऊस आला, पाऊस पडल्यानंतर त्याच्यावरती ऊन पडलं, अशा वेळेस सुद्धा आपल्याकडे करप्याचा प्रादुर्भाव होतो. याच्यासाठी आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारणी घेत असताना आपण सूर्यप्रकाश पडल्यानंतर, आता जर आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारणी घेतो, ती फवारणी घेत असताना आपण त्याच्यासोबत एक कॉन्टॅक्ट फंगिसाईड सुद्धा घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्याला सूर्यप्रकाश असताना द्यायचं आहे, परंतु त्यासोबत जर कॉन्टॅक्ट फंगिसाईड घेतलं तर नक्कीच आपल्याला प्रत्येक ठिकाणी फव औषध पोहोचल्यानंतर जे प्रकाश संश्लेषण क्रिया झाल्यानंतर आंतरप्रवाही औषध काम करतं ते ठिक त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट फंगिसाईड तुम्हाला लगेच त्या ठिकाणी काम करायला सुरुवात करतं. मग अशा वेळेस आपण दोन्ही कॉम्बिनेशन घेणं गरजेचं आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी मेलोडिओ झेड अठ्ठ्याहत्तर असेल, लक्षात घ्या, बाहेर कंपनीचं मेलोडिओ तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ग्रॅम, त्यासोबत झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम अशी सुद्धा आपण एक फवारणी घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस कॉन्टॅक्ट फंगिसाईडची फवारणी घेतो किंवा सकाळी दवधुक्यामध्ये फवारणी घेतो, अशा वेळेस आपण फवारणी घेणं, मग तुमची अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, कुमानियल पाचशे मिली अशी एक फवारणी असेल. त्याचसोबत आपण आंतरप्रवाही बुरशीनाशक घेत असताना तुम्हाला नेटिओ शंभर ग्रॅम, कोजन पाचशे ग्रॅम अशी एक फवारणी असेल. आता या फवारणी घेत असताना आपल्याला पाला पिवळा व्हायला नको, त्या दृष्टीने आपण कोजन पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, नेटिओ शंभर ग्रॅम अशी सुद्धा आपण एक त्या ठिकाणी फवारणी दिलेली असते. आता हेच करत असताना प्लॉटांची साईजसुद्धा थांबली नाही पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपण फवारणी कंटिन्यू करणं. त्यामध्ये तुम्हाला फवारणी घेत असताना महत्त्वपूर्ण फवारणी असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो वन चौतीस पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, सिक्स बी आपल्याला घ्यायचं आहे पंधरा पी पी एम, त्यामध्ये तुम्हाला कॅल्बॉन ॲग्रोचं बेरी बूस्टर घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली आणि एक बुरशीनाशक मग तुम्ही कुमान पाचशे मिली बावीस तीन अडीचशे ग्रॅम अशी सुद्धा एक फवारणी घेऊ शकता. जरी ही चार ते पाच कॉम्बिनेशनची फवारणी असेल पण अतिशय तुमची चमक असेल, त्यासोबत मालाची साईज असेल, हे मालाची जी शायनिंग म्हणतो आपण ती असेल, ती अतिशय चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी मिळणार आहे. या फवारणी आपल्याला वारंवार वेळोवेळी व्यवस्थित पद्धतीने घेणं गरजेचे आहे. ज्या ठिकाणी तुमचे फ्लॉवर सेटिंगला प्लॉट असतील अशा ठिकाणी तुम्हाला ॲमिगो सुपर दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली, किसान ॲग्रोचा ॲमिगो सुपर तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली आणि त्यासोबत आपण नेटिव्ह शंभर ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम अशी सुद्धा आपण एक फवारणी घेऊ शकतो. आता या फवारण्या घेत असताना आपण काळजी घ्या, ज्या ठिकाणी आता दवधुकं पडतंय अशा ठिकाणी आपण शक्यतो कॉन्टॅक्ट फंगिसाईडच्या फवारण्या सकाळी दवधुक्यामध्येच करून घ्या, जेणेकरून ते दवधुक्यामध्ये जर आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडच्या फवारण्या घेतल्या तर नक्कीच आपल्याला करप्यापासून अतिशय चांगले रिझल्ट मिळतील. अशा पद्धतीच्या फवारणी घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर अशा वातावरणामध्ये त्याची रोगप्रतिकार क्षमता टिकून राहिली पाहिजे.
कारण जर झाडामध्ये रोगप्रतिकार क्षमता नसेल आणि आपण कितीही औषधांचा वापर केला तरीही त्याचे रिझल्ट आपल्याला पाहिजे तसे मिळणार नाही. त्याच्यामुळे रोगप्रतिकार क्षमता वाढण्यासाठी आपण नक्कीच जे प्लॉट चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यानचे असतील अशा ठिकाणी आपण यारामिला कॉम्प्लेक्स आपल्याला एकरी साधारणतः पंधरा ते वीस किलोपर्यंत, त्यासोबत रूट कव्हर पाच लिटर असा एक आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर एक तीन ते चार दिवस जाऊ द्या, तीन ते चार दिवसानंतर आपल्याला दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम सल्फ घ्यायचं आहे एकरी साधारणतः दीड ते दोन लिटरपर्यंत. लक्षात घ्या, दीड ते दोन लिटरपर्यंत आपल्याला कॅल्शियम सल्फ त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला तेरा चाळीस तेरा पाच किलो असा एक आपल्याला स्प्रे त्या ठिकाणी किंवा डोस आपल्याला त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून द्यायचा आहे. हे दोन डोस जर आपण ज्या वेळेस दव धुका असता अशा वेळेस जर दिले तर नक्कीच आपल्याला खालून येणारी बुरशी असेल, त्याचसोबत बाकीचं काही प्रॉब्लेम असतील हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कमी होतील. आता राहिला विषय की फायटोपथोरा बुरशी आणि त्याच्यापासून आपल्याला बचाव कसा करता येईल. लक्षात घ्या, ज्या ठिकाणी प्लॉट चालू होण्याच्या स्थितीमध्ये असतील अशा ठिकाणी आपण खाली जो टेकणारा पाला आहे, जो पेपरवरती पाला टेकतो तो पाला जर आपण हाताने काढून बाहेर काढला तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. पण त्याच्या अगोदर आपण फवारणी करून घेणं गरजेची. मग ती फवारणी करत असताना आपल्याला संचार फोर्टी पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम अशी आपण एक फवारणी आपण काढू शकतो, किंवा सेविक आपण एक दोनशे लिटर पाण्यासाठी एकशे वीस ग्रॅम आणि झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम अशी फवारणी करून घ्यायची. ती फवारणी झाल्याच्या नंतर आपण तो पाला पूर्ण काढून व्यवस्थित पद्धतीने बाहेर काढून घ्यायचा आहे आणि ते झाल्यानंतर आपण लिक्विड बोर्डो पाचशे मिली आणि चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम अशी एक फवारणी करून घ्यायची. बाकी आपलं कंटिन्यू शेड्यूल आपण व्यवस्थित पद्धतीने ठेवायचं आहे. जर असं कामकाज केलं तर प्लॉटमध्ये कुठेही अडचण येणार नाही. तुम्हाला लवकरात लवकर बऱ्याच शेतकऱ्यांनी मला कमेंट केल्या, बऱ्याच शेतकऱ्यांनी कॉल केले की आपण एक बाजारभावाचा अंदाज आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये कसा असेल किंवा ऑक्टोबर नोव्हेंबर त्याचबरोबर सप्टेंबर महिन्यामध्ये कसा असेल याचा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर येत्या दोन दिवसामध्ये पूर्णतः अभ्यास करून आपण त्या ठिकाणी देणार आहोत. हे सर्व व्हिडिओ, सर्व माहिती द्राक्षाबद्दलचे प्लॉट बुकिंग असतील, तुमच्या इतर भाजीपाल्याचे बुकिंग असतील, या बुकिंगा आपण शेतकऱ्यांसाठी नक्की त्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. आता ज्यांना पण प्लॉट बुकिंग करायचे असेल त्यांनी नक्की शेड्यूल फॉलोअप करा आणि तुम्हाला त्याच्यासाठी बुकिंग क्रमांक पण सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोण नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी खर्चामध्ये दर्जेदार उत्पादन त्या ठिकाणी मिळायला मदत होईल. धन्यवाद.